तर आता कांचन घर दाखवते.
हां.
आणि इथं टी व्ही ठेवलाय.
तुझी हेअरस्टाईल दाखवून राहिली. केस कट.
तर नमस्कार, Sarika Kanchanच्या दुनियेत तुमचं स्वागत आहे. आणि ताई स्वयंपाक करायला लागल्यात म्हणून मीच पूजा मांडली. झाकल्या बटाटा शिजतोया चांगला.
हॅलो, नमस्कार. Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारच्या व या पूर्ण मार्गशीर्ष महिन्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मार्गशीर्ष महिन्यात आपल्या घरी सगळ्यांच्याच घरी महालक्ष्मी देवीची दर गुरुवारी पूजा करण्यात येते. म्हणजे आम्ही तर लहानपणापासून उपवास धरतोय, म्हणजे जवळजवळ दुसरी तिसरीला होतो तेव्हापासून ते पालवी गोळा करणं हे असं खूप छान वाटायचं अगोदर. तर आज आजचा व्हिडिओ पण तसाच खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि तुम्ही बऱ्याच वेळा जो प्रश्न विचारलाय, होम टूर करा ताई, होम टूर करा, एक रूम आहे की दोन रूम आहेत, आणि असे बरेच आमच्या घराविषयी घराशी रिलेटेड तुमचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचं उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे मी. तसं मी हा व्हिडिओ म्हटलेलं मी होम टूरचा व्हिडिओ रविवारी अपलोड करेन, पण म्हटलं चला आता आज गुरुवारनिमित्त आपण सगळं साफसफाई तर करतोच ना, गुरुवार आहे त्यामुळे मग म्हटलं चला आजच तो ते पण व्हिडिओ यात दाखवूया. तर सोबतच मी तुमच्या अजून काही ज्या कमेंट्स आहेत त्यांचं देखील उत्तर देणार आहे. आणि मी असं बऱ्याच आपल्या अशाच व्हिडिओमध्ये मी कमेंट्सची उत्तरं देत असते, कारण मला असं समोरासमोर जास्त बोलायला आवडत नाही कॅमेऱ्याच्या समोर येऊन, त्यामुळे मी या व्हिडिओच्या थ्रूच तुमची प्रत्येक उत्तरं देण्याचा प्रयत्न करत असते. तर व्हिडिओ ना तुम्ही व्यवस्थित बघत जा. तर तसंच आहे, आजचा व्हिडिओ पण खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर आता हे आमचं म्हणजे किचन आहे. अगोदर बाहेरच्या साईडला होतं, आता आम्ही इकडल्या साईडला केले. तर कांचन आता हे आवरून घ्यायला लागलेले आहे. आता मी सकाळी अपलोड केलं होता हा ह्याचा एक शॉर्ट व्हिडिओ, तर तेव्हा मला कमेंट आली की गुरुवारचं असं फरशी पुसू नये किंवा केस धुवू नये म्हणून. तर आता हे मला काय माहिती नव्हतं अगोदरपासूनच, कारण आमच्या इकडं कसं आहे ना, ज्या दिवशी आपला उपवास वगैरे असतो ना तर त्या दिव त्या दिवशी केस धुतोच आम्ही, आणि घरातली पण साफसफाई त्याच दिवशी करत असतोय. म्हणजे आदल्या दिवशी जरी केली असली तर ज्या दिवशी उपवास आहे ना त्या दिवशी साफसफाई करतात. तर तुमचं पण बरोबरच असेल की केस धुवू नयेत आणि फरशी पण पुसू नये, पण कसं आहे ना अगोदरपासूनच हे चालत आलं आहे ना. आमच्या सासूबाई कंपल्सरी ज्या दिवशी उपवास आहे त्या दिवशी हे पुसून वगैरे घ्यायला लावतात. तर त्या आता सध्या आमच्यापाशी नाही आहेत, म्हणजे असतात त्या इकडेच आमच्याकडे, काही काम आलं की गावी जातात. तर आता तिकडेच गेल्या त्या ती.
तर कॅन कांचन इथं गॅस पुसून घ्यायला लागली शेगडी गॅसची. आणि आमच्या दोघींचा पण उपवास आहे, तिचा पण आणि माझा पण. तर मग अशी घर आवरताना तिनं तिने सगळी भांडी जी होती ना ती बाहेर नेऊन ठेवली होती. म्हणजे दरवेळेसच ती भांडी इथं आणून ठेवत असते आणि मी अशी बसून घासत असते. तर इथं मी भांडी घासून घेते, त्यावर ती आतलं काही काम उरकेल असं असतं आमचं. आणि दर गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला दर गुरुवार असतो ना त्याच दिवशी आम्ही फरशी पण पुसत असतोय, असं असते. आदल्या दिवशी जरी पुसली असली तुम्ही तरीसुद्धा गुरुवारी क पुसतच असतंय. म्हणजे ज्या दिवशी कोणताही उपवास, आता सोमवार असो, गुरुवार असो, रविवार असो, तर त्या दिवशी फरशी वगैरे पुसूनच आम्ही देवपूजा करत असतोय. तर इथं मी भांडी घासून घ्यायला लागले. आणि कसं आहे ना, मला जरी बघायला जरी वेगळं वाटत असलं ना तरी मला कम्फर्टेबल वाटतं. आणि जे काम माझ्याच्यानं होत असतं ना तेच मी करत असते. आणि कांचन पण तशी काय माझ्यावर जबरदस्ती करत नाही की ताई तुम्ही हे करा आणि केलंच पाहिजे, पण मलाच राहत नाही, त्यामुळे मी तिला हेल्प करत असते. आणि अगोदरपासूनच मी करत आलेले असल्यामुळे एवढं काय वाटत नाही. तर माझं आतमध्ये भांडी घासून होते, तर तिनं इथं गॅस पुसून घेतलेला आहे, शेगडी पुसून घेतली. म्हणजे शेगडी मगाशीच पुसून झाली होती, तर खालचा जो टेबल होता ना तो तिने इथं पुसून घेतलेला आहे आणि झाडू मारलेला आहे. आता पाठीमागच्या रूमचं जर झाले तिनं आवरून, आणि नंतर आता ही बाहेरची रूम आहे तर ती पण ती आवरून घ्यायला लागलेली आहे. अगोदरच ह्या घरात आमचं किचन होतं ह्या रूममध्ये, म्हणजे जेव्हा आम्ही नवीन आलो होतो ना तेव्हा पाठीमागची रूम खाली नव्हती, त्यामुळे मग आम्ही थोडे दिवस याच रूममध्ये इथं एक राहत होतो. कारण कसं होतं, आम्ही तेव्हा ज नवीन आलो होतो ना, आमच्या इथे जास्त काही ओळखी वगैरे पण नव्हत्या. आणि इथं आमच्या नणंदबाई राहतात या एरियामध्ये आणि त्यांच्यामुळेच ह्यांनी इकडं आले होते, कारण अगोदरच ते इकडं असायचे आणि कामाची वगैरे त्यांना इकडंच जास्त सवय होती अगोदरपासूनच. म्हणजे त्या राहुल, प्रवीण, आता राहुल तर तुम्ही व्हिडिओत बघत असाल, तर त्यांच्यामुळे ना आम्ही इकडं आलो होतो. आणि आम्हाला इथंच म्हणजे त्यांच्या शेजारीच रूम घ्यायची होती, कारण ह्यांनी कामाला गेले तर आम्ही घरी राहणार होतो. आणि कसं अनोळखी एरियात राहायला ना जरा खूप ऑकवर्ड वाटतं, आणि त्यातल्या त्यात आम्ही म्हणजे आज शहरात राहण्याची काही सवय नव्हती, त्यामुळे मग आम्ही इकडंच रूम घेतलेली. बाकीचे आपले काही रिलेटिव्हसुद्धा इकडंच राहायला होते आणि ते एकमेव कारण आहे की रूम इथं घ्यायचं. इथून आमच्या ननंद नंदेचं घर खूप जवळ आहे. आता सध्या त्या नाही आहेत, ते म्हणजे एक्सपायर झाल्या आणि अचानकच त्यांचं असं डोकं दुखायला लागलं आणि त्यातच त्या एक्सपायर झाल्या. त्यांचं तसं काही जास्त एज नव्हतं. तर हे एकमेव कारण आहे इथं रूम घ्यायचं. त्यामुळे मग आम्ही थोडे दिवस याच रूममध्ये ॲडजस्ट करत होतो, कारण पाठीमागची रूम काय खाली नव्हती त्याच्यामुळे. मग त्यामुळे किचन इकडंच अगोदरपासूनच केलं होतं. आणि जेव्हा ती रूम खाली झाली तेव्हा मग आम्ही तिकडं फक्त झोपायला जायला लागलो, कारण ही रूम होती की नाही त्यातच सगळं होतं. म्हणजे ज्या काही गोष्टी होत्या ज्या आपल्या लागणार आहे ते तेवढ्याच आणल्या होत्या आणि त्या सगळं एका रूममध्ये बास होत होतं. त्यामुळे ह्या पाठीमागच्या रूममध्ये जास्त काही नव्हतं.
कांचन भांडी तेवढी घे ग.
मग इथं राहत राहत हळूहळू हळू सगळं सामान वाढत गेलं आणि इथलं इथं पण आम्ही भरपूर काही घेतलं आणि गावाकडून पण काय असं लागणाऱ्या गोष् गोष्टी वेळोवेळी आणत गेलो आणत गेलो आणि इथं भरपूर सामान साठलं.
आता कांचन आवरलं हे सगळं, तर मी नुसतं पुसून घेणार आहे. पुसाय पण तीच लागलेली, तिला म्हणलं आधी पानं घेऊन आण, घेऊन ये, म्हणजे ते पानं लई गोळा करायला लागते आणि इथं जास्त झाडं पण नाही ती, त्यामुळे विचारून आणायला लागते घेऊ का घेऊ का असं म्हणून. तर बाहेरचं पण असं तिनं ठेवलं आहे व्यवस्थित सगळं. पानं नाही गेली, आता मी पुसून घेणार तेवढं. आणि पुसून घ्यायचं काय मला प्रॉब्लेम नाही बरं का, मला व्यवस्थित जमतं पुसून वगैरे घ्यायला. म्हणजे आता बरेच जण म्हणतील हां तुम्हाला जमतंय का पुसून घ्यायला, कांचनेच घ्यायला पाहिजे होतं, तर तसं काय नाही आहे. तिने सगळं घर आवरले, मग मी आता पुसून घेणार आहे.
तर कांचन इकडं पालवी आणायला गेली होती, जे पाच पाच फळांच्या डहाळ्यांची जी फांदी लागतात फांद्या लागतात त्याच्यामुळे ती आणायला चालली होती. आणि इथं कसं गाव नसल्यामुळे जरा विचार करूनच आणायला लागते, विचारून आणायला लागते. त्यामुळं मग ती आणायला चाललेली, तिला म्हटलं तू आण जा, आणि जाताना सांगून गेली होती की मी आल्यावर फरशी पुसून घेईन म्हणून. पण काय झालं तर सकाळपासून मी काही स्वयंपाकच तेवढा केला होता, म्हणजे तिला हेल्प केली होती, आम्ही दोघींनी मिळून केला होता. आणि बाकी काही केलं होतं, घर सगळं तिनंच आवरलेलं, माझं भांडी घासून होईपर्यंत, अलीकडलं पण घर आणि पलीकडचं पण घर. त्यामुळे मग तिनं गेल्यावर म्हटलं चला आता तिला वेळ लागेल यायला, त्याच्यापेक्षा म्हटलं फरशी पुसून घेऊया. आणि फरशी पुसायला मला कम्फर्टेबल वाटतं बरं का, म्हणजे एवढं काय आवडल्यासारखं वाटत नाही. जर मला माहिती आहे आता मी स्वतःलाच कॅमेऱ्यात बघून मला खूप वेगळं वाटतंय की मी कशी बसले आणि कसं मी करते असं झालं. तर फरशी पुसून झालं तर काय
उशीर अरे देवा, तुम्ही फरशी पुसत बसलाय.
हां
पुसली असते की मी आल्यावर आता. काय ह्याला किती उशीर लागतोय. आणि
म्हणलं आता असू दे, परत पूजा बी मांडायचे आणि फराळीचं बी करायचं आहे म्हणून म्हणलं.
दोनच आणली खालून ताज्या पाणी.
बरं झालं. लय घाण होती का
हम्म,
रस्ते असते त्यामुळे धुरळा उडते. कुणाच्यातली आणली?
सगळीकडे.
बरी दिली ग.
द्यायला माणसं ब- पानं सुद्धा नको म्हणायला लागले.
होय. आ
हो का? हे हिथनं सरळ गेला का ह्या बोळातनं? ह्या बोळातनं सरळ गेला का पलीकडच्या? मग तिथनं वळायचं, तिकडे वळायचं, तिकडे वळल्यावर सगळे येते जागा तिथं. डाळिंब आहे, परत पेरू आहे.
अरे तू पूजा मांडणार आहे ग?
नाही, मम्मी आणणार. तू हाय ते माहीतच नव्हतं, तुला नेलं असतं सोबत. त्या मावशीनं मला सांगितलं, मग मावशी पुरतंच आणलं, तुम्हाला पण आणलं असतं. मी म्हणते तू सकाळ सकाळ आण.
आता मागच्या बर्थडेच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितले की कांचनचं ना लहान मुलांसोबत खूप छान बॉन्डिंग आहे आणि ती लहान मुला मुलांसोबत खूप छान हे करत असते आणि ती तिला वाटतं ती सुद्धा लहानच आहे, म्हणजे खूप छान लहान मुलांना ट्रीट करते ती. त्यामुळे तिचे सगळे जे फ्रेंड्स आहेत ना ते छोटे छोटे आहेत, जसे की आता आरू संस्कार आले होते आणि असे बरेच. त्यामुळे ना जास्त करून मोठ्यांमध्ये ती नसतीच, छोट्यांमध्येच असते, तिला खूप छान वाटतं. तर तिनं पानं आणून झाल्यावर मी घर वगैरे पुसून घेतल्यानंतर मग तोपर्यंत तिनं कपडे धुवून घेतली आणि नंतर पूजा मांडायची होती, कारण आम्ही पूजा ना नेहमी संध्याकाळी मांडत असतोय, तर कधी कधी सकाळी मांडतेत, पण अगोदरपासूनच आम्ही संध्याकाळीच मांडत असतोय पूजा. तर आता आवरले आपलं घर आणि आता कांचन दाखवणार आहे तुम्हाला आमचं घर, ज्याची तुम्ही खूप दिवसापासून वाट बघत होता.
हा चल दाखव.
ही बघा तोरण लावलंय पहिल्या दरवाजाला आणि दोन्हीकडे दोन झुंबर लावले.
ही दिवाळीच आहे, आम्ही अजून काढलं नाही, आमची दिवाळी अजून चालूच आहे.
तर या पुढे इथं खाट ठेवली आणि ही कपाट आहे, ह्यात बॅगा ठेवले कपड्याच्या, म्हणजे साडी, ह्यांचे कपडे हे सगळं ठेवलंय. ही होम थिएटर इथं ठेवलाय,
म्हणजे आमच्याकडे कपाट नाही म्हणून आम्ही ते साड्या त्यातच ठेवलेत, हे गावतंय म्हणून.
आणि ही ऑनलाईन बॅगा ऑर्डर केल्यात, त्यामुळं एकदा ह्या केल्या होत्या वरच्या आणि परत ह्या केल्या तर नवीन
आणि चांगले आहे त्या बॅगा, टिकाऊ पण आहे त्या. तुम्हाला ऑर्डर करायच्या असल्या तरी
करू शकताय.
हां हां एकशे ऐंशीच्या सहा आहे त्या.
अडीचशेला चार का काय, एकशे ऐंशीच्या साईज घ्या तुम्ही पण.
हां
आणि इथं टी व्ही ठेवलाय. तर ही पाठीमागची रूम आहे इकडं.
आणि कांचनचा फेवरेट पोस्टर आहे ह्याला आता
हॅपी बर्थडेचा त्यांनी गेल्या वर्षी दिलतं गिफ्ट मला,
गे गेल्या वर्षी नाही ग, दोन वर्ष झाली ते वाटतं.
दोन वर्ष झाली. हा, आणि ही आरसा इथं आणि ह्यांचं कपड्याचा हँगर आहे तिकडं.
इकडं कपडे लावते पाठीमागं.
तर ही ही रूम अशी आहे.
ही एक बाथरूम आहे, ते आम्ही यूज नाही करत. अगोदर इकडंच होतं किचन वगैरे, इकडंच होतं, पण आता पर पलीकडं शिफ्ट केलंय आम्ही.
आता या पुढे दाखवते ही रूम.
म्हणजे सनलाईटमध्ये असं छान वाटत होतं स्वयंपाक करायला. इकडं एकदम असं खाट वगैरे उठलं ना, चटणी टाकल्यावर कालवणात
तर हे आहे किचन आणि किचनच्या रूम मध्ये ना ते पत्रा वेगळाच आहे सनलाईट सारखा.
म्हणजे आतमध्ये असलं तर ह्या हे रूममध्ये उजेड असतोय लय.
आणि हे आमचा गॅस इथं ठेवला आहे टेबलवर. तर इकडे शिफ्ट करताना टेबल माझ्या पायावर पडलेला जाम पोटावर.
हां पडला होता. आणि आम्ही दोघींनी शिफ्टिंग केलं होतं, कारण अगोदर आम्ही तिकडं करत होतो, कारण इथे खिडकी नाही आणि हाय ती खिडकी पण आम्ही उघडत नाही.
आणि तिकडं झोपतोय आम्ही त्या रूम मध्ये. त्या
तर आता होम टूरचं झालं. कांचन उठ गं जरा, एक हे झालंय तुझं हेअरस्टाईल दाखवून राहिली. केस कट केले, शेंडे कट केलेत काय. तर आता कांचन शाबू करायला लागली आणि मी चिप्स खायला लागली तवर थोडा वेळ. दोघी बी खाते म्हणा. शाबू अगोदरच भिजत घातला होता. आणि संध्याकाळच्या वेळेस आता पूजा मांडणार आहे आम्ही. आम्ही नेहमी संध्याकाळीच पूजा मांडतो, काय काय सकाळी मांडतात. आणि आता कांचन करायला लागली शाबू. कांचनचा शाबू म्हणजे खूप छान असतो, तिच्या सगळ्याच गोष्टी चांगल्याच असते त्या. आता तुम्ही म्हणाले सारखं कांचनचं छान असतं छान असतं म्हणती, पण तिला मी बनवलेले आवडते त्या, हाय ना ग?
मिसळ पाव, परत बिर्याणी, अजून आप्पे.
बघा आठवून आठवून सांगायला लागली. तर कांचन जरा तिला बोलताना जरा ऑकवर्ड वाटतं, तुम्ही समजून घ्या. तर इथं बटाटा परतलेला आहे. तिला असा बटाटा आवडत नाही, ती बटाटा म्हणते अशी मिरची टाकलेली आवडत नाही, ती तुकडे तुकडे मोडूनच टाकते, पण मला आवडतंय म्हणून आता तिनं तसं टाकले. तर त्याच्यावर झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया, है ना.
झाकल्या बटाटा शिजतो या चांगला वापरतोय मग म्हणून झाकते मी. आणि शिजवल्या काय झाकायची गरज नाही.
मग डायरेक्ट केल्यावर चालतंय, है ना. आता किती वेळा आम्ही गेलो पण ही कळशी काय बदलून आणता आली नाही. कांचन मोडली आहे ना. कांचन कशी मोडली ग?
दरवाजात नाही येताना
अजून मिरचीचा खाट गेला नाही बाई.
आता झणझणीतच शाबू झालाय नुसता.
होय लय तिखट झालाय, अगोदर बघायला पाहिजे होता. मला नाही वाटत लय तिखट असं. इथनं वाफ जात नाही ग, ते हवा बाहेर जात नाही, त्यामुळं खाट उठलाय सगळा.
दरवाजा जरा उघडा.
होय पुढं पलीकडची फॅमिली आहे, त्यांचा पण दरवाजा जरा उघडाच असतो, त्यामुळे आम्ही इकडला दरवाजा काय उघडतच नाही. पाठीमागच्या दरवाजाचा जास्त वापर करतोय आम्ही. अगोदर तर रात्री फक्त इकडं झोपायला येत होतं, कारण सामान बी कमी होतं, त्यामुळे ह्या रूममध्ये लावायसारखं काही नव्हतंच.
आता मस्तपैकी शाबू खाऊन घ्यायचा आणि मग थोड्या वेळानं पूजा मांडायची. तर आजची पूजा कांचन मांडणार आहे.
आणि ताई स्वयंपाक करायला लागल्यात म्हणून मीच पूजा मांडली. चपात्या तेवढ्या करायला जायचं तेवढं पीठ मळून ठेवते त्या त्या आज. तर बघा मी मुकुट हे कसा बसवलाय, कानातलं हे नथने सगळं ज्वेलरी घालून कसं सजवलंय. मला काय एवढं येत नाही, पण तरी पण प्रयत्न केलाय. आणि अशी केसामध्ये गजरा पण घालून फुलं पण लावलेत मी. तर बघा ही पिसाच्या असं ही साडी केली या. तर बघा इथं वेडं हे ठेवलेत, पाच वेडं ठेवले ती, केळं ठेवले ती, आणि आरती पण लावली.
तर आपली कांचन आता हळूहळू बोलायला शिकते आणि ती हळूहळू खूप छान इम्प्रूव्ह होईल, बेटर दॅन मी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि मग आता मस्तपैकी कांचनने पूजा मांडलेली आहे, बघू शकताय शकताय तुम्ही. माझं तिकडं भात भाजी हे तर आणि आता ती फक्त चपात्या लाटत राहिले, मग नंतर जेवण करायचं. तर असा होता हा गुरुवारचा पूर्ण दिवसाचा व्हिडिओ. तर तुम्ही नक्की नक्की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघ बघितलाय अशा अपेक्षा करते. धन्यवाद.